नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. शरीर म्हटलं की आरोग्यसुद्धा येतं. आजच्या या धकाधकीच्या जीवनात शरीराची काळजी घेणेसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मी आज या व्हिडिओमध्ये एक घरगुती उपाय सांगणार आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक पदार्थ लागणार आहे, जो पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात नक्कीच उपलब्ध असतो. मेथी जितकी तुमच्या स्वयंपाकात पदार्थांचा स्वाद वाढवते तितकीच ती तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. मेथी दाणे अनेक आजारांवरती उपयोगी आहे. अगदी अनादी काळापासून आयुर्वेदामध्ये सुद्धा मेथीच्या दाण्यांचा वापर औषध बनवण्यासाठी केला जात होता. मेथीमध्ये कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न, लोह यासारखे अनेक पोषक तत्व आहेत. मधुमेहग्रस्त लोकांसाठी आपल्या रक्तातील साखरेचे प्रमाण योग्य राखण्यासाठी मेथीचा उपयोग होतो. मेथी दाण्याची चव ही बऱ्यापैकी कडू असते, पण सुवास खूप छान असतो. याशिवाय बऱ्याच आजारांवरती मेथीचं पाणी पिण्याचा सल्लासुद्धा दिला जातो. तसंच तुम्ही नैसर्गिक पेनकिलर म्हणूनही याचा वापर करू शकता. तर या मेथी दाण्याचा आपल्याला एक प्रभावी उपाय आज पाहायचा आहे. मेथीच्या दाण्यामध्ये असलेली पोषक तत्व तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. हे हृदयातील रक्तप्रवाह नियमित करून हृदय निरोगी बनवतं आणि ब्लड क्लॉट होण्यापासूनही वाचवतं. त्याचप्रमाणे हृदयरोग कमी होण्यासाठी देखील याची मदत होते. याचं सेवन करण्यासाठी एक ग्लास पाण्यात एक चमचा मेथी घ्यायची आहे. ते उकळून पाणी गाळून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्वादानुसार मध घालायचा आहे. मध घातल्यामुळे मेथीचा कडूपणा थोडासा कमी होईल आणि हे पाणी आपल्याला पिण्यासाठी सोपं जाईल. हे रोज तुम्हाला दररोज करायचे आहे. नियमितपणे तुम्ही जर या पाण्याचे सेवन केले तर हृदयाविषयी काही समस्या असतील, काही त्रास होत असेल तर नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. मेथी दाणे हे आपल्या आरोग्यासाठी कसे उपयुक्त आहेत याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.